तर सणासुदीच्या काळामध्ये केंद्राकडनं एक आगाऊ हप्ता म्हणून महाराष्ट्राला सहा हजार चारशे अठरा कोटी देण्यात आले.
तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत.
खात्यामध्ये आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत.
लाडक्या बहिणींना दिवाळीआधीच दिवाळी बोनस मिळणार. काल रात्री स्टॅरिंग जी आर म्हणजे शासन निर्णय आला. मुख्यमंत्र्यांचे कोटी कोटी आभार. आज दोन तासात लाडक्या बहिणींना सहा हजार रुपये जमा होणार. केंद्र सरकारकडून लाडक्या बहिणीसाठी स्वतः मोदीजींनी पैसे पाठवलेत, ज्यामुळे अतिरिक्त बोनस मिळणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस स्वतः सांगितले, आज दोन तासात लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधरावा आणि सोळाव्या हप्त्याचे एकत्रित तीन हजार रुपये, तसंच दिवाळी बोनसचे तीन हजार रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये असे एकूण सहा हजार आठशे तीस रुपये स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुरू केली आहे. दिवाळी बोनसचे पैसे हे सर्व बहिणींना मिळणार नाही, कारण की स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लाडक्या बहिणीच्या तीन वेगळ्या याद्या तयार केलेल्या आहेत. यातील एक यादी ही पंधराव्या आणि सोळाव्या हप्त्याची आहे, तर दुसरी यादी ही खास दिवाळी बोनसची यादी आहे, तर तिसरी यादी ही अपात्र बहिणीची आहे. आता ज्या बहिणीचं नाव पहिल्या आणि दुसऱ्या यादीतील त्यांना सहा हजार रुपये मिळतील आणि ज्यांचं नाव तिसऱ्या यादीमध्ये येणार आहे त्यांना एकही रुपया मिळणार नाही, असे स्वतः मुख्यमंत्र्यांनी आज सकाळीच पत्रकार परिषद घेऊन सांगितले आहे. लाडक्या बहिणीच्या पैसे वितरणाचं वेळापत्रक तयार झालं आहे. फक्त तीन दिवसात म्हणजेच आज, उद्या आणि परवा दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आम्ही सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे तीन हजार रुपये आणि दिवाळी बोनसचे तीन हजार रुपये जमा केले जात आहेत. दिवाळी बोनस मागच्या वर्षी जाहीर केला होता पण दिला नव्हता, पण ह्यावेळेस स्वतः मोदीजींनी अतिरिक्त पॅकेज पाठवल्यामुळे आता लाडक्या बहिणींना शंभर टक्के दिवाळी बोनस हा देणार आहे. पण लक्षात घ्या, दिवाळी बोनस हा सर्व बहिणींना मिळणार नाही. ज्या बहिणीचं नाव दुसऱ्या यादीत येईल फक्त त्यांनाच सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे तीन हजार रुपये आणि दिवाळी बोनसचे तीन हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये मिळतील. मुख्यमंत्री स्वतः म्हणाले की जर दिवाळी बोनसच्या यादीत नंबर लावायचा असेल तर तुम्हाला हे एक काम आजच्या आज करायचं आहे, कारण दिवाळी बोनस याचे पैसे आहेत ते स्वतः मोदीजींनी पाठवले आहे, त्यामुळे त्याच्यासाठी तुम्हाला पाच कागदपत्र जमा करावे लागतील. तर दिवाळी बोनसच्या यादीत नाव येईल. ज्या महिला लवकरात लवकर हे पाच कागदपत्र जमा करतील फक्त त्यांनाच सप्टेंबर ऑक्टोबरचे तीन हजार आणि दिवाळी बोनसचे तीन हजार तसेच गॅसचे आठशे तीस रुपये असे सहा हजार आठशे तीस रुपये डायरेक्ट खात्यात येणार आहे. लाडक्या बहिणीच्या आजपासूनच दिवाळी साजरी होणार आहे, कारण आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे आणि परवा दिवशी बारा जिल्हे, म्हणजेच आज, उद्या आणि परवा असे तीन दिवसांमध्ये पैशाचे वितरण करायला असे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ताच सांगितले आहे.
पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा आदेश दिला आहे. त्यांनी आज पहिल्या दिवशी कोणते बारा भाग्यवान जिल्हे आहेत, कोणत्या नशिबीवान महिला आज आहे की ज्यांना दिवाळी बोनस आणि सप्टेंबर ऑक्टोबरचे सहा हजार रुपये मिळणार आहेत, याची यादीही बँकांना दिली आहे. त्यांनी स्पष्ट केले की आज फक्त या बारा बँकेत पैशांचं वाटप होणार आहे. तसेच ज्या बहिणी अपात्र झाल्या होते यांचे मागचे पैसे याचे राहिले होते, तसेच ज्या महिन्यांची केवायसी झालेली नाहीये, तसेच त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे अशा बहिणींनी पात्र होण्यासाठी कोणते पाच कागदपत्र जमा करायचे आहेत याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. आता तुम्ही अपात्र जरी असाल तरी तुम्हाला पात्र होता येणार आहे असं ते म्हणाले. शिंदे साहेबांनी मागणी केली होती की ज्या बहिणी अपात्र झाल्या आहेत त्यांचे पैसे बंद झालेले आहेत, त्यांचे पैसे सुरू करा आणि अखेर सरकारने दखल घेतली. ते म्हणाले ज्या पात्र बहिणी आहेत त्यांनी हे पाच कागदपत्र जमा केले तर त्यांना देखील मागचे सगळे पैसे दिवाळीचा केंद्र सरकारचा तीन हजार रुपयेही मिळणार आहे. आज सकाळपासून महिलांना पैशांचे वितरण त्यांच्या बँकेत होऊ लागले आहे. दिवाळी बोनस मागच्या वर्षी जाहीर केला होता पण दिला नव्हता, पण यावेळेस स्वतः मोदीजींनी अतिरिक्त पॅकेज पाठवल्यामुळे आता लाडक्या बहिणींना शंभर टक्के दिवाळी बोनस हा मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः बारा जिल्ह्यातील दहा बँकांना लाडक्या बहिणीच्या तीन याद्या दिलेल्या आहेत, ज्यामध्ये एक यादी ही सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या हप्त्याची, तर दुसरी यादी ही फक्त दिवाळी बोनससाठी आहे. तिसरी यादी जी आहे ती अपात्र बहिणींची आहे. आता पहा, दिवाळी बोनस हा सर्व बहिणींना मिळणार नाही. दिवाळी बोनसच्या यादीत नंबर लावण्यासाठी बहिणींना पाच कागदपत्र अर्जंट जमा करायला सांगितले आहेत. आज सकाळपासूनच लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये तर काहींना तीन हजार रुपये तर दुसऱ्या यादीतील बहिणींना सहा हजार रुपये जमा झाल्याचे मेसेज आले आहेत. मग आता कोणत्या लाडक्या बहिणींना हे पैसे जमा होत आहेत, कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैशाचे वितरण सुरू झाले आहे, कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येत आहेत, दिवाळी बोनस कोणत्या महिलांना मिळत आहे, दिवाळी बोनसच्या यादीत नंबर लावण्यासाठी नेमकं काय करायचं आहे, तुम्ही जर हा अपात्र असाल तर पात्र होण्यासाठी कोणते पाच कागदपत्र जमा करायचे आहेत. आता अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळत आहोत. आता पहा, सरकारच्या माध्यमातून काही नवीन नियमावली लाडक्या बहिणींसाठी लावण्यात आली आहे. या नियमांमध्ये ज्या लाडक्या बहिणी बसतील फक्त त्यांनाच हे तीन हजार रुपयांचा बोनस आज जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहीत आहे ई केवायसी करायला लावली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक बहिणी अपात्र होऊ लागल्या, त्यामुळे कोणत्या बहिणींना वगळून आज फक्त बारा जिल्ह्यांमध्ये पैशाचे वितरण करण्यात आले आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, आज सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधी पण तुमच्या बँक खात्यावरती दोन मेसेज येतील. डबल हप्ता दिवाळी बोनस तुम्हालाच पहिल्यांदा येईल. पाच मिनिटामध्ये पहिला पंधराशेचा मेसेज येईल, दुसरा दीड हजाराचा मेसेज येईल आणि त्यानंतर दिवाळी बोनसचा तीन हजारचा मेसेज येईल, असं सांगून त्यांनी बारा जिल्ह्यांची लिस्ट देखील वाचून दाखवली आहे. आता पहा, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही ई केवायसी जरी केली नसेल तरी सुद्धा हप्ता तुम्हाला आजच्याच मिळणार आहे. यामध्ये जर तुमचं उत्पन्न वाढलं असेल तर सर्वांनी लक्ष देऊन पाहायचे. तुमचं जर उत्पन्न वाढलं असेल तर तुम्हाला हप्ता अजिबात मिळणार नाही, कारण की काही बहिणींचं काय झालंय, आधी उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये होतं म्हणून त्या लाडक्या बहिणीसाठी पात्र ठरल्या होत्या, परंतु सरकारच्या चौकशीच्या दरम्यान त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती गेल्याचे निदर्शनास सरकारला आले आहे. पण तुम्हाला चांगलं माहिती की ई केवायसी करायला लावली, अनेक प्रोसेस करायला सांगितल्या, अनेक जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींचा हप्ता बंद करण्यात आला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती गेलं आहे त्यांना तातडीने बाहेर काढा असे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे.
कारण लाडकी बहीण योजना ही गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी आहे. श्रीमंत महिलांना जर हा लाभ जात असेल तर गरीब महिलांवर हा पैसा कमी पडतो, गरीब महिलांवर अन्याय होतो, असे देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हटले आहे. यामुळे तुमचं जर उत्पन्न अडीच लाखाच्या वरती एक रुपया जरी गेला असेल तर अशा लाडक्या बहिणींना हप्ता येणार नाही. मग आता कोणत्या लाडक्या बहिणींना हे पैसे येत आहेत? कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैशाचे वितरण सुरू झाले आहे? कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येत आहेत? दिवाळी बोनस कोणत्या महिलांना मिळत आहे? दिवाळी बोनसच्या यादीत नंबर लावण्यासाठी नेमकं काय करायचं आहे? तुम्ही आता लक्षपूर्वक पाहत राहा, कारण तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर खरोखर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला दिवाळी बोनस हा शंभर टक्के मिळणार आहे.
आजपासून दिवाळी बोनसचे वितरण म्हणजे लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचे वितरण केले जात आहे. कोणत्या बारा जिल्ह्यात हे करण्यात आले ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण सप्टेंबरचे पंधराशे रुपये, ऑक्टोबरचे पंधराशे रुपये हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी डीबीटीचे बटन दाबून सोडले आहेत तीन हजार रुपये आणि दिवाळी बोनसचे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती आता थोड्याच वेळात या दहा बँकांमध्ये जमा करण्यात येणार. या दहा बँकांची आता महत्त्वाची एक यादी तयार करण्यात आली आहे. या दहा बँका आणि बारा जिल्ह्यांची लिस्ट देवेंद्र फडणवीस साहेबांनी महिला व बाल विकास खात्याला दिली असल्याचे दिसून येत आहे. लाडक्या बहिणींनो, कोणत्या दहा बँकांमध्ये या बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आली आता नक्की पाहायचे, फक्त त्याच बारा जिल्ह्यांमध्ये आज पैशाचं वितरण होणार आहे. मग कोणत्या कोणत्या दहा बँकांना या बारा जिल्ह्यांची लिस्ट सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे, त्या बँका कोणत्या आहेत? कारण मागचा जो ऑगस्ट महिन्याचा दीड हजार रुपयांचा हप्ता देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोडला होता तर तो अनेक बँकांमध्ये उशिरा जमा झाला. त्यामुळे बहिणी रागावल्या होत्या की एकनाथ शिंदे साहेब आम्हाला लवकर पैसे का सोडले नाहीत? काही महिलांना लवकर मिळाले, काहींना खूप उशीर झाला, त्यांना वाट पाहावी लागली. त्यामुळे महिलांना गैरसमज झाला की देवेंद्र फडणवीस साहेबांनी काही महिलांना हप्ता लवकर सोडला, काही महिलांना हप्ता उशिरा सोडला. त्यामुळे कुणाला सुद्धा आता हप्ता उशीर होऊ नये, लवकर हप्ता बँकेत जावा अशा बँका निवडल्या आहेत. मग अशा कोणत्या बँका आहेत की ज्या बँकांमध्ये सर्वात पहिल्यांदा पैसे येत असतात? पहा, दहा बँकांची लिस्ट देण्यात आली आहे, त्याच दहा बँकांना या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार. आता पहा, योजनेचा सोळावा आणि पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरचे मिळून तीन हजार रुपये बँकेत सोडल्याचे दिसून येत आहे. तीन हजार रुपये बँकेत सोडले. तुम्ही लक्ष देऊन पहा कोणत्या बारा जिल्ह्यांची यादी महत्त्वाच्या कोणत्या दहा बँकांना देण्यात आली. पहिल्यांदा दहा बँक आपण पाहणार आहोत. या दहा बँकेत जर तुमची बँक असेल तर लक्ष देऊन पहा, कारण याच दहा बँकात बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आली आहे. त्यांना असं सांगण्यात आलंय की आज तसल्याही परिस्थितीत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये बारा जिल्ह्यांमध्ये पैशांचे वितरण करण्यात यावं असे देवेंद्र फडणवीस साहेबांनी ऑर्डर दिल्याचे दिसून येत आहे. आता पहा लाडक्या बहिणींनो, बारा जिल्ह्यांमध्ये जेवढा काही एरिया आहे, जेवढा काही विभाग आहे त्यामध्ये ज्या काही बँक आहेत त्या महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये आज थोड्याच वेळात जमा करण्यात येणार. देवेंद्र फडणवीस साहेबांचा वादा पक्का असतो, ते जे बोलतात ते फायनल निर्णय घेत असतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता कोणत्या दहा बँकांना या बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आली, आपण पहिल्यांदा दहा बँकांची लिस्ट पाहूयात आणि त्यानंतर आपण बारा जिल्ह्यांची लिस्ट पाहूयात. त्यामुळे सगळ्यांनी आता दोन मिनिट लक्ष देऊन पाहायचे, मोबाईल हातात धरून बघत राहा. तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्ही नक्की नक्की आता मोबाईल धरून तुमचं गुगल पे, फोन पे चेक करा. आज पैसे खरोखर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सोडले जात असल्याचे दिसून येत आहे. या दहा बँकात बारा जिल्ह्यांची लिस्ट कोणत्या देण्यात आल्या, देवेंद्र फडणवीस साहेबांनी कोणत्या जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आता आपण बँका पाहूयात. पहा, सगळ्यात पहिली बँक निवडण्यात आली ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. लाडक्या बहिणींना ही बँक सगळ्यात आधी पैसे देत असते. बारा जिल्ह्यांना आता ह्या बँकेची लिस्ट देण्यात दिली असल्याचे दिसून आले. आता दुसरी बँक निवडण्यात आली ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. तिसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा, सेंट्रल गव्हर्नमेंटची ही बँक आहे. चौथी बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, देशातली मोठी बँक. या बँकेमध्ये पंधराशे अधिक दीड हजार असे तीन हजार रुपये दिवाळी बोनस जमा होणार. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश होणार आहेत. पाचवी बँक आहे युनियन बँक ऑफ इंडिया, तिथे देखील तुम्हाला तीन हजार जमा होणार. यानंतरची पुढची बँक आहे H D F C bank. पुढची बँक आहे पोस्ट ऑफिस बँक. त्यानंतर इंडियन बँक ही सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे, इथे पैशाचं वाटप होणार. नववी बँक आहे बँक ऑफ इंडिया आणि दहावी बँक आहे I D B I bank. आता बारा जिल्हे कुठले आहेत, ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे पहा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैशांचं वाटप होणार. त्यानंतर लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये देखील लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयाचा दिवाळी बोनस मिळणार. रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यामध्ये पैशांचे वाटप होणार. नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यामध्ये देखील लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयाचा दिवाळी बोनस मिळणार. त्यानंतर परभणी आणि बीड जिल्ह्यामध्ये देखील तीन हजार रुपयांचं वाटप होणार. वाशिम जिल्ह्यामध्ये देखील लाडक्या बहिणींना पैसे मिळणार. त्यानंतर सोलापूर आणि कोल्हापूरमध्ये देखील पैशांचे वाटप होणार आहे. मुंबई शहर जिल्हा, जिथे लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयाचा दिवाळी बोनस मिळणार. रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये देखील लाडक्या बहिणींना पैसे मिळणार. लाडक्या बहिणीसाठी खरं तर अतिशय आनंदाचा दिवस होणार आहे, कारण की सरकारने बहिणींच्या फायद्यासाठी निर्णय घेतला, कारण की बहिणींना बोनस देण्याचे जाहीर केले. त्यामुळेच आता तुमच्या खात्यावरती लवकरच पैसे जमा होणार आहेत. त्याआधी तुम्ही तुमची ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. ज्यांनी ज्यांनी ई के वाय सी केली त्यांना आधी पैसे येणार आहेत, त्यामुळे तुम्ही ई के वाय सी करून घ्या असं सरकारकडून देखील सांगण्यात आलं आहे. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झाले, तुम्हाला किती हप्त्यांचे पैसे आलेले आहेत, गॅसचे पैसे आले का, कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.